साईमय सकाळ मंडळी. आजचा आपला आठवा दिवस, आठवा दिवस नाही तर हा आपला शेवटचा दिवस आहे. आज आपण आपले साईबाबांचं दर्शन करू. सात दिवस चाललो आपण आणि आजची पहाट उजळली आहे. आपण आज भेटू आपल्या साईनाथांना. एवढा मोठा प्रवास केला, आपला स्वर्ग सुखाचा प्रवास एकदम सुखरूपपणे पूर्ण झाला आहे. आता फक्त काहीच तास बाकी आहेत आणि बाबांचं आपण दर्शन करू. पहिला एक स्टॉप घेऊ आपण आपल्या नवनाथ मंदिरात. तिथं नाश्ता असेल, नाश्ता करू, थोडीफार म्हणजे फ्रेश होऊ थोडा आपण आणि नंतर मग जाऊ. पंधरा किलोमीटर आहे. चला, ओम साईराम. पालखी समोरच आहे. चला, सर्वांना विचारतो आता आपण, कसा झाला आहे तुमचा प्रवास? सात दिवस तुम्ही चाललात, आज एवढी आस लागली सकाळपासून. चला, ओम साईराम.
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 दादा चल धाव मग.
ओम साईराम.
ओम साईराम.
आता मी सकाळ सकाळ पालखी घेऊन गेलेलो आहे.
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. साईमय सकाळ. तर आपल्यासोबत दादा, तुझं नाव सांग.
विनायक.
विनायक दादा आहे. आणि दादा, आज तुला किती वर्ष झाली?
नऊ.
नऊ वर्ष झाली दादाला. मग आता तू सात दिवस चाललो आपण आणि आज आपण आपल्या बाबांच्या भेटीला चाललोय आज आपण. तर कसा वाटतं तुला, काय सांगशील?
आज एकदम असा खूप आनंद होत आहे. बाबांचे एकदा दर्शन कधी घेतो असा झालाय, डोळ्यात पाणी भरून आलंय. असं शिर्डीत पोहोचून दर्शन फक्त घ्यायचे एकदम आतुरतेने वाट बघत आहोत आम्ही आता.
ओम साईराम. तर साईमय सकाळ.
साईमय सकाळ.
आणि तुम्हाला कसा वाटते?
मला तर आता खूप आनंद होत आहे, कारण मला आता बाबांची भेट भेटणार आहे. बा- बाबांच्या भेटीला जायची ओढ लागलेली आहे आणि फायनली बाबांची भेट होणार आहे. ती आतुरता, आज कधी बाबांची भेट होत आहे असं झालेलं आहे.
आणि आकाश सुद्धा आहे. आकाश, तुला कसं वाटते?
ओम साईराम.
ओम साईराम.
असं वाटतं एकदम भारी,
एकदम भारी वाटते. आता आपण थोड्याच वेळात आता शिर्डीला जाऊया आणि बाबाचे दर्शन घेऊया सुद्धा.
आणि आता पहिला आपण कुठे चाललोय? आपण आता
आता आपला सकाळचा नाश्ता आहे नवनाथ मंदिरला नाश्ता करायचा आहे आणि मग तिथून पाच किलोमीटर शिर्डी आहे, शिर्डीला निघायचं. आपलं अकरा बारा वाजेपर्यंत आपल्याला शिर्डीत पोहोचायचं आहे. टाइम आपल्याला बाराचा दिलेला आहे.
ओके ओके, चला ओम साईराम.
ओम साईराम.
बाकी सुद्धा आहे आपला, नाव सांग चला.
पियुष.
पियुष आहे आपल्यासोबत. पियुष, सात दिवस आपण चाललो आणि आता आपण साईबाबांच्या भेटीसाठी आज आपण भेटणार आहोत साईबाबाला, आपल्या साईबाबांचं दर्शन घेणार आहोत.
हम्म.
कसा वाटतं तुला?
खूप आनंद होतोय. आठ दिवस चाललो, त्यानंतर फायनली वेट is over. शिर्डीत पोहोचू आज आपण.
चला ओम साईराम.
खूप आतुरता. साईराम.
ओम साईराम. पाठी आहेत पण ते जाम पाठी आहेत, नंतर घे बोलू त्यांच्याशी आपण. चला ओम साईराम.
चला आता शिर्डीपर्यंत.
ब्रेक घेतला आपण चहासाठी. आता चहा घेऊन आलाय साई सेवक. थांबले जरा. ओम साईराम. आणि हा हा श्वान आपल्या सोबतच आलाय, मगाशी तुम्हाला दाखवला, अजून आपल्या सोबत आहे. ओम साईराम. चहा वगैरे पिलाय, आता आपण निघलोय. दोन किलोमीटरच आहे ना आकाश?
हो, नाश्ता आहे तिथं आपल्याला पावभाजी,
दोन किलोमीटर आहे आपला नवनाथ मंदिर आपला, तिथे पावभाजी आहे. चला
तुडवा पावभाजी.
जास्त नको, आपण मस्त आता चाललोय आणि सात दिवस आपण चाललो. तुमचा तर पहिला वर्ष आहे, काय बोलणार?
पहिला एकदम बरा वाटतो
पहिल्यांदाच चाललात आणि आता आज आपण बाबांचं दर्शन घेऊ.
पहिल्यांदाच.
कसा वाटते?
सहा दिवस जरा त्रास झाला,
हा, पण आज आज नाही ना,
नंतर नाही, आज नाही, काल आणि आज नाही, काल थोडा, आज काय नाही,
जसा जवळ जवळ जातो तसा पूर्ण त्रास निघून जाते.
निघून जातो.
चला ओम साईराम.
ओम साईराम.
शेवटची वस्त आहे नवनाथ मंदिरात, तिथं आपला नाश्ता आहे आणि नागाव मधील सर्व त्यांना भेटायला आलेत. नमस्कार, ओम साईराम.
नमस्कार, ओम साईराम.
नाव सांगा तुमचं.
राजेश पाटील.
आणि तुम्ही आता भेटायला आलात सर्व पदयात्रे, तुम्ही पण चालत असशील पहिला.
मी दरवर्षी असतोय कारसेवक मध्ये. यावर्षी यायला जमला नाही थोडा, अं, त्यामुळे आता शेवटच्या दिवशी आलेलो आहे.
किती वर्ष चाललात तुम्ही?
मी अकरा वर्ष चाललोय.
अकरा वर्ष चालले.
मी अकरा वर्ष कारसेवक केले, यंदा फक्त गॅप पडलेला.
कारसेवक यंदा बघता. ओके. नमस्कार, ओम साईराम.
या बाई, या वहिनी पण रोज येतात.
ओम साईराम. ओम साईराम. नमस्कार, तुमचं देखील नाव सांगा.
भूपेंद्र ठाकूर.
भूपेंद्र ठाकूर. आणि कोण
मुलगा
तुमचा यो मुलगा आहे? अच्छा अच्छा,
मुलाच्या भेटीसाठी आतुर झाले डोले, आले ते शिर्डीला ओले.
भे- भेटायला आलते मुलाला. तुम्ही तुम्ही पण चाललात का? म्हणजे वारी केलीत?
वारी पंचवीस वर्ष केलेली आहे मी.
पंचवीस वर्ष.
अरे फाउंडर मेंबर आहे या या
हा.
उरण वरणा ज्या दिंड्या चालल्या त्याचा मी फाउंडर मेंबर आहे.
अच्छा अच्छा, मग अनुभव काहीतरी असेलच तुमचा. म्हणजे तुम्हाला विचारायला सुद्धा मला आवडेल, कारण माझं जितका वय नाही तितकं तुम्ही वारी केलीत. <laughs> दोघाही सांगा, मिळून सांगा.
अनुभव तर खूप आहे, साईंचा आशीर्वाद आहे, त्यामुळे आम्हाला इथे दरवर्षी यायला भेटते. अजूनपर्यंत आम्ही सुखरूप आमचा आयुष्य चालू आहे, ही साईंचीच कृपा आहे.
आणि पंचवीस वर्ष तुम्हाला झाली, एक तुमचा आनंदाचा क्षण सांगा. म्हणजे आज सांगा हो, असा नका करू.
आनंदाचा क्षण म्हणजे जे आपण आठ दिवस चालतो त्यामध्ये जे मल्यामध्ये घुसून ऊस तोड, सीताफळ तोड, डाळिंब तोड, हे आनंदाचे क्षण असतात.
हा.
नाही भेट नको करू.
पावभाजी. हे काय आहे तुझा? साई बाबा की.
पायी शिर्डीला जाई मावा कुल्फी खाई, एक बार खाई या बार बार खाई पण मावा कुल्फी खाई. पायी शिर्डीला जाई मावा कुल्फी खाई.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम. कसा झाला प्रवास? मस्त. आठ दिवस चाललास ना?
एकदम
अजून काय सांगत आहे?
सात किलोमीटर तो झाला का ओम साई.
ओम साईराम. सगळी मंडळी नागावमधील पूर्ण महिला वर्ग जो आपल्या भेटीसाठी आलाय, पदयात्रेला भेटण्यासाठी. बोलो ओम साईराम. चला चला.
साई नाम ही हर मुश्किल का सहारा है, जहां उम्मीद टूटी वही साई का किनारा है. बोलो ओ.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. चला, नाश्ता वगैरे झालाय आणि आता आपण चाललोय. आता आपण देवलात जाऊ. दक्ष सुद्धा आलाय. <laughs> ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
<laughs> ओम साईराम, ओम साईराम. करा.
पोहोचलो.
फक्त तीन किलोमीटर पोचलो.
करून टाकणार आहे.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
चला ना.
आपण जाणार. ओम साईराम.
तुम्ही ये निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का? साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम मित्रांनो.
कसा झाला मग प्रवास?
एक नंबर.
एक नंबर.
दोघांचा सुद्धा पहिला वर्ष होता आणि सात दिवस मस्त चालले.
हो,
आजचा आठवा दिवस आणि आता आपण बाबांच्या भेटीसाठी चाललोय. काय म्हणणार?
काय नाही, एकदम अं, बरं वाटतंय, मन प्रसन्न झाला की आम्ही स- सात दिवस चाललो आणि आज आपला आठ- आठवा दिवस आम्ही बाबांच्या भेटीला चाललोय, तर खूप बरा वाटतोय.
खूप बरा वाटतं एकदम. सात दिवस पूर्ण मनापासून चाललो आम्ही. आज आठवा दिवस आपला. आता बाबांची अं, बाबांची भेट घ्यायला चाललोय आपण शिर्डीत.
चला, ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
तर आता आपण फायनली पोहोचलोय आपल्या साईच्या नगरी.
पोहोचलो शिर्डीला. एकदम मस्त, हॅप्पी हॅप्पी, एकदम आनंदित.
आता सगळे आनंदीच आहेत.
Dream complete.
Dream complete.
खूप आनंदात आहोत आम्ही
यांची यांची ड्रीम कंप्लीट झाले पहिल्या वर्ष सगळ्यांचा.
आणि खूप आनंद झालाय आम्हाला.
खूप आनंद झाला सगळ्यांना.
मला वाटलं होता मी आठ दिवस चालीन म्हणून
शिर्डीत पोहोचलो आता.
तुला वाटला नव्हता?
चाललो, खूप आनंद होते.
आता साईबाबांची तुम्हाला मूर्ती सुद्धा दिसेल पुढे गेल्यावर. खूप आनंद होतोय मला. आलो शिर्डी.
खूप घेतले.
काय म्हणणार, आपण साईंच्या शिर्डीत आलोय.
काय नाही, आता हीच आपण याची लय म्हणजे वर्षभर वाट बघणार, आता परत वाट बघायला लागणार.
नगरीत.
काय आता हे दिवस कधी येणार?
बरोबर.
आठ दिवस.
ओम साईराम. काय बोलणार, दोन बोट आपण दाखवूस.
आणि आम्ही पुन्हा पुन्हा येत राहू, दरवर्षी येत राहू, असेच येत राहू आम्ही.
काही पण दोन बोट दाखवली.
म्हणजे पुन्हा दोन वेळा येणार.
काय बोलणार?
आम्ही शिर्डीत आलोय बाबांच्या नगरीत. आम्हाला जाम आनंद होतोय, कारण की आठ दिवस जे आमचे कसे गेले असं वाटत होतं आम्हाला की आठ दिवस म्हणजे कायच नाही, ते कुठला कधी दिवस गेले आम्हाला असं वाटते काय अजून आम्ही शिर्डी बाबांच्या पालखीच्या पाठी आम्ही चालत राहावं. पण तो आता एक वर्ष अजून आम्हाला वाट बघायला लागेल या सणासाठी, त्याचा आम्हाला दुःख पण वाटते. आणि बाबांना आम्ही भेटणार आहोत आता आठ दिवसानंतर, याचा आनंद पण वाटते. आता जाणार आहोत आम्ही दर्शनाला लवकरच.
हे बघा समोरच. चला आता आपण पोहोचलोय. पालखी आहे पाठीच बसलीत आणि आता आपण चाललोय खंडोबा देवाच्या मंदिरात. पहिला आपण शिर्डीला आल्यावर आपण खंडोबा देवाचं दर्शन करतो. पालखी आहे पाठीच. जाऊ दे पालखी पुढे. आपण खंडोबा देवाच्या मंदिरात समोरच आहे. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार येळकोट जय मल्हार. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय मल्हार.
ज्याचे लागतील पाय टलतील पाय सर्व त्याचे. आणि आपली पालखी आपण खंडोबा देवाच्या मंदिरातून आलोय. मानाचा पहिला झेंडा. आणि आता आपण चाललोय. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. जय जय.
जय साई, जय साई, जय साई, ओम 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 साई, जय.
आता आपण पोचलोय आपल्या साईनाथांच्या गाभाऱ्यात. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम,
ओम साईराम.
साईराम. जय. सगळ्यात जास्त टी शर्ट यानेच सगळ्यात जास्तीत जास्त वापरलं. तर आपलं दर्शन झालंय फायनली, आपण दर्शन करून आलोय. ओम साईराम. सर्वजण येत आहेत, आपली पालखी सुद्धा आहे. उद्या आणि लाडू भेटलाय आपल्याला. आपल्यासोबत आहेत आपले गणेश काटकर काका, म्हणजे आपले साई बंधू, आणि त्यांचा मुलाचं नाव दक्ष काटकर, तो सुद्धा व्लॉगिंग करते. आणि काका, आता आपण एका वर्षाने भेटू.
ब- आता आपण बरोबर एका वर्षाने भेटू, कारण अ, साई पदयात्रेमध्येच आपली भेट होते. परत वर्षभर काय आपण एकमेकांना दिसत नाही. पण हे आठ दिवस खूप चांगले होते. माझी तिसरी पालखी होती. खरंच खूप चांगला अनुभव होता. यावर्षी अजिबात त्रास झाला नाही. दोन वर्षापेक्षा यावर्षी मला कमी त्रास झाला. जेवण पण चांगलं होतं. आपले मामा, कारसेवक सगळ्यांनी चांगली चांगली सोय केली. गरम पाणी दोन टाइम मिळत होतं. खरंच खरंच खूप चांगलं वाटलं.
चला ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम. चालू होतं का नाही?
हो, काय म्हणणार? आता आपण एका वर्षाने भेटू, आपण भेटू, पण हा हा हे क्षण एका वर्षाने येतात.
नाही नाही, आपण रोज भेटू. हे क्षण हे डोळ्यात साठवून ठेवण्यासारखे आहे. आठ दिवस आपण सोबत होतो, मन भरून येईल.
नक्की. चला ओम साईराम.
ओम साईराम.
भेट चालू आहे सर्वांची. हे बघा, आपल्याला भेट झालंय आपले केगाव मधील पदयात्रे. नाव सचिन दादा.
सचिन, माझं नाव सचिन.
आपला
यांचा ब्लॉग बघत होतो. अं, पालखीचा आम्ही आत्ता दोन तारखेला आमचे पालखी संपले, दर्शन घेतलं आम्ही. माझ्या मित्रासाठी भेटायला मी पुन्हा इथं आलेलो आहे. माझे ब्लॉग बघायचो, मी जाऊन पालखी दर्शन घेऊन पुन्हा येऊ. असं दरवर्षी वर्षाने पालख्या करत राहा. एक रेकॉर्ड बनव पन्नास एक पालख्यांचा.
सतरा सतरा दिवसात दोन पालख्या केल्यात, सॉरी एका महिन्यात दोन पालख्या केल्यात आणि सतरा दिवस मी चाललोय आणि दहा दिवस फक्त रेस्ट केला.
असेच रेकॉर्ड बनवत जा. साई तुला नेहमी बोलवतील.
चला ओम साईराम.
ओम साई.
चला, दर्शन वगैरे झालंय आणि आता आपण निघालोय. आता आपण <laughs> लाडू वगैरे घेतलेत आणि आता आपण पालखी सुद्धा आहे.
लाडू शंभर घेतलेत, दोन तीन पिशव्या घेतल्यात. आणि काका आमची सेवा करी आणि आमचे
काका सेवेकरी, आचारी.
आचारी ते एक नंबर मध्ये आम्हाला रोज चांगलं चांगलं जेवण द्यायचे.
आणि आता आपण चाललोय घरी. टेम्पोत आपण आता चाललोय पालखी टेम्पोत ना डायरेक्ट घरी नागावात.
पहिले शॉपिंग बाकी आहे, बाकी आहे अजून.
शॉपिंग बाकी आहे अजून, शॉपिंग करू आपण. आरती चालू आहे, आरती. संध्याकाळ.
येताना झाली. सायराम.
ओम साईराम. टेम्पो जवळ आलोय आपण. पालखी वगैरे ठेवले खाली.
अशा प्रकारे पालखी ही शेवट झालेला आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघत आहोत. परतीचा प्रवास म्हणजे शिर्डी टू उरण, आमचं द्वारकामाई मंदिर जरीमरी तर मंदिर मोठे नागावात घोसपाड्यावर आहे. आता इकडून अर्ध्या तासात टेम्पो निघेल आणि नंतर रात्री दोन पर्यंत पोहोचेल. तर भेटूया आपण पुढे.
चला ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
तर चला आता आपण चाललोय. सगळी शॉपिंग वगैरे केली.
राजा योगीराज परब्रह्म
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
साई बाबा की.
जय. तर तर चला मंडळी, आता आपण चाललोय परतीचा प्रवास आपला. कोण गोती आम्हा तुमची बीएमडब्ल्यू ऑडी, बारी आम्हा प्यारी अकरा नंबरची गाडी. नको नको ती आम्हा तुमची बीएमडब्ल्यू ऑडी, लय भारी आम्हा प्यारी ही अकरा नंबरची गाडी. पण यात्रा करण्यासाठी परमिशन लागते बाय. बोलवतो त्याचीच लढते तुमच्या नशिबी नाही. परमिट साईच्या छातीला, हाय साथीला. लिंबा काली प्रगट झाला, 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 लिंबा काली प्रगट झाला. ऐसा साईनाथ माझा लिंबा खाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा लिंबा खाली.
मटर पनीर मसाला, व्हेज कोल्हापुरी आणि हंडी मागवले. हा बस खा. चाललो आपण, जेवलो एवलो, फायनली आपण पोचलोय. पालखी सुद्धा. ओम साईराम. पोचलोय जरीमारीच्या देवलात. साईराम.
पोचलेलो आहोत आम्ही जरीमरी देवळात, आमच्या मूळ स्थानी. ओम साईराम.
ओम साईराम. चला तर आता आपण पोचलोय जरीमरी आईच्या देवलात आणि हा ब्लॉग आता मी इथंच एंड करतो. चला, ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. चला, ओम साईराम.